माझ्या मागे म्हणा. अक्षर गट क्रमांक 2, शब्दलेखन. ब बदक, ब बदक. घ घर, घ घर. र रवी, र रवी. ई इमारत, ई इमारत. ई इडलिंबू, ई इडलिंबू. क म ल अ आ ब घ र ई ई आ आ ई ई ई ई. का मा ला बा घा रा की की मी मी ली ली बी बी घी घी री री. राम कार आई घार बघ कर करा बाबा काकी मामी रमा इरा माई मीरा घाम घाई बाई आली रीमा घरी कमी राई 12 मार 11 बालक माघार रिकामा कबीर रामला कारला घराला आरमार घाबरला बिरबल किरकिर किलबिल आमराई घाबरली 11ला. नवोन्मेषक RB Gore, mobile number 77294264. सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच समोरील बेलला टच करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या मागे म्हणा. वाक्यलेखन, अक्षर गट क्रमांक 2.
क, म, ल, अ, आ, ब, घ, र, इ, ई, आ, आ, इ, ई, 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 का, मा, ला, बा, घा, रा, की, मी, ली, बी, घी, री, की, मी, ली, बी, घी, री, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. इथे 1, 2, 3, 4, 5, 5 भाग केलेले आहेत या टेबलचे. राम, आई, बाबा, काकी, मामी, रमा, इरा, माई, मीरा, रीमा, कबीर, कलाम, लाला, काका, मामा, आलम, बालक, बिरबल, बाई, रामला. घर, कार, घार, आरमार, आमराईला, आराम, घाई, अकराला, माघारी, माल, घरी, घराला, कारला, घारीला, आमराई, काम, कमी, बाराला, घाम, मालिका. आला, आली, बघ, कर, घाबरला, घाबरली, करा, बघा, का, पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम. आता या टेबलपासून अनेक वाक्य तयार होऊ शकतात अर्थपूर्ण. तर खाली काही वाक्य आपण तयार केलेले आहेत, ते माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा.
राम आला. रमा आली. मीरा घार बघ. आई आली का? मामी बाराला आली. मामा मामी घार बघा. कबीर आमराई बघ. बाबा आराम करा. रीमा काम कर. काकी माघारी आली. राम कबीर आमराई बघा. काका काकी कार बघा. बालक घारीला घाबरला. कलाम कार आली का? मामाला घाम आला. इरा घाई कर. रमा घारीला बघ. आलम माल बघ. रीमा मालाला बघ. मामा माल कमी आला. नवोन्मेषक RB Gore, mobile number 77294264. सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी समोरच्या बेलला हिट करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.